आज आपण ही चटणी बनवतोय ती ही सात ते आठ दिवस टिकती अशी आपली शेंगदाण्याची चटणी. तुम्ही प्रवासाला जाताना नक्की करून न्या. कशी वाटली रेसिपी नक्की.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी शेंगदाण्याची झणझणीत अशी चटणी घेऊन आलेली आहे. बघा, आपल्याला कधी कधी असं वाटतं भाजी नको खायला, काहीतरी खमंग आणि असं तिखट खाऊसं वाटतं, मग त्यावेळेस शेंगदाण्याची चटणी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर चला बघूया शेंगदाण्याच्या चटणीसाठी काय काय लागतं.
आपण आज इथं शेंगदाण्याची चटणी बघतोय.
इथं शेंगदाणे
त्यासाठी बघा एक वाटी घेतले, लसूण अख्खी कुडी घेतली, मिरच्या आठ नऊ घेतल्या, तेल, मीठ आणि जिरं लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आपल्याला हे शेंगदाणे आहेत ना छान खरपूस भाजून घ्यायचेत. त्यासाठी मी इथं बघा लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे आणि आता त्याच्यावर आपल्याला हे शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचेत. बारीक गॅसवर, खूप फास्ट गॅस करू नका, मीडियम गॅसवरच आपल्याला त्याला भाजायचेत. बघा इथं भाजले गेलेले आहेत आणि आता आपल्याला ते थंड करून घ्यायचेत. थंड झालेले आहेत. आता आपल्याला आपले शेंगदाणे थंड झालेत आणि असं वाटीच्या किंवा पेल्याच्या साहाय्याने असं दाबून दाबून त्याला शेंगदाण्यांना दाबायचं, म्हणजे त्यांनी काय होतं, शेंगदाण्याचे साल साईडला होतात. तर अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचे साल काढून घेते आणि ते साफ करून घेते. बघू शकता आता आपल्याला अशा पद्धतीने बघा पूर्ण साल काढून झालेला आहे. आता आपले इथं शेंगदाणे तयार झालेत. आता आपल्याला बाकीचं साहित्य बघूया. त्याच तव्यावर आहे ना आपल्याला तेल टाकायचे. जवळजवळ मी इथं दोन पळी तेल टाकून घेतले आणि बाकीचं तेल आपल्याला नंतर लागणार आहे. तेल गरम होऊन द्यायचे मग आणि आपण ज्या सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात त्या टाकायच्यात. बघा मी ही शेंगदाण्याची चटणी हिरव्या मिरचीवर करते, लाल तिखटावर सुद्धा होती, पण हिरव्या मिरचीने त्याची चव अप्रतिम लागते. बघू शकता इथं आता आपले मिरच्या छान ह्या तेलामध्ये करून घेऊया. आणि इथं मी अख्खी मोठी कुडी लसूण सोलून घेतलेला आहे. ह्याच्यात लसणाचा वापर जास्त करा, खूप छान लागते चटणी. आता जिरं मी एक ते दोन चमचे टाकले. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचे. बघू शकता इथं आपल्या मिरच्या, लसूण, जिरं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ना ते ह्या तेलामध्येच टाकायचे आणि ते सुद्धा छान भाजून घ्यायचे. किंवा तुम्ही अशी जरी चटणी केली ना न शेंगदाणे तेलामध्ये भाजता तरी सुद्धा चालेल, पण तेलामध्ये खरपूस भाजल्यानंतर त्याची चव छान लागती. बघू शकता आता हे व्यवस्थित शेंगदाणे आपल्याला तेलाबरोबर छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. आता आपले इथं भाजून झालेले आहेत. आता ते एका खलबत्त्यामध्ये खलबत्त्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. तुम्हाला जर खलबत्त्यात तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी केलं तरी काही हरकत नाही. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकले चवीनुसार आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला ते सर्व टेचून घ्यायचे व्यवस्थित छान. आपल्याला खूप बारीक करायचं नाही, असं दाटसर दाडसर जाडसरच ठेवायचं आहे. बघू शकता इथं आपला शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती बघू शकता, बघा जाडसर अशी झालेली आहे. तुम्ही ही चटणी आहे ना अशीच खलबत्त्यातनं काढून सुद्धा खाऊ शकता किंवा थोडंसं तेल टाकून तिला परतून घेतली ना तरीसुद्धा खूप छान लागते. आता आपण ही पूर्ण काढून घेऊया. मी मगाशी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही क-, मिक्सरच्या भांड्यात सुद्धा ही चटणी करू शकता, पण खलबत्त्यामधलं बेस्ट ऑप्शन आहे, खूप छान लागती. आता आपण जे, अ, अ, चटणी जी कुटून घेतली आहे शेंगदाण्याची, परत मी, अ, तव्यावर आहे ना एक ते दीड पळी तेल टाकून घेते आणि छान तापून घेऊया ते तेल. आणि आता आपण जी कुटलेली चटणी आहे ना शेंगदाण्याची, ती ह्या तेलामध्ये टाकून आपल्याला छान परतून घ्यायची. अशी सुद्धा छान लागती आणि परतलेली अजून छान लागती. परतली च-, चटणी ना किती सात ते आठ दिवस आरामात टिकती, बघू शकता. आता ही मी व्यवस्थित छान अशी कर खरपूस, अ, परतून घेते एक ते दोन मिनटं. म्हणजे ही चटणी ना तुम्ही प्रवासात घेऊन गेलात तरीसुद्धा खूप छान आठ दिवस टिकती, टेन्शन नाही, काही खराब होण्याचं टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे चटपटीत आणि झणझणीत तोंडा, तोंडाची चव वाढवती. जेवणाला काय ऑप्शन नसेल ना तर हे बेस्ट ऑप्शन आहे. आता आपली इथं चटणी तयार झालेली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढूया. कशी वाटती तुम्हाला शेंगदाण्याची चटणी? आपली इथं खमंग आणि झणझणीत शेंगदाण्याची हिरव्या मिरचीवरची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ती चपाती बघा भाकरीबरोबर एक नंबर लागती आणि एकदम फक्कड बेते. कांदा मिरची आणि ही शेंगदाण्याची चटणी, आहा एक नंबर. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा आणि तुम्हाला कशा रेसिपी बघायला आवडतील ते.
मी दाखवलेल्या शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.